vanchit bahujan aaghadi चे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला सात जागांवर उघड पाठिंबा दिला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे नेते Mallika Arjun kharge यांना पत्र लिहून याबाबत माहिती दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मिळालेल्या जागांपैकी सात जागांना आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत. त्या जागांची आम्हाला यादी द्या, अशा प्रकारचा आशय पत्रात लिहिला आहे. मात्र शिवसेना, राष्ट्रवादी kongres या पक्षांवरील माझा विश्वास उडाला आहे, असे या पत्रात नमूद केले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसोबत सुरू असलेली प्रकाश आंबेडकर यांची बोलणी फिसकटलेली दिसून येत आहे. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये फक्त काँग्रेसच्या पाठीमागे उभे राहिल्याचे दिसून येत आहे. भारत जोडो यात्रा समारोपाच्या वेळी तुम्हाला आणि राहुल गांधींना भेटून आनंद झाला, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. मात्र त्यावेळी सविस्तर चर्चा न झाल्याने मी हे पत्र लिहित आहे, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते वंचितला सहभागी करून न घेता परस्पर निर्णय घेतात, असे प्रकाश आंबेडकर यांनी पत्रात नमूद केले आहे. वंचित बहुजन आघाडीचा या दोन्ही पक्षांवरील विश्वास उडाला आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी पत्रात नमूद केले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.